नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाच्या वीस प्रश्नामधील आज आहे सराव संच तीस. वळूया प्रश्नांकडे. प्रश्न क्रमांक एक, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चंद्रपूर. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोठे स्थापन झाला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए प्रवरानगर. प्रश्न क्रमांक तीन, एच वन एन वन हा विषाणू कोणत्या आजारासाठी कारणीभूत आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी स्वाईन फ्लू. प्रश्न क्रमांक चार, अठराशे सत्तावन्नचा उठाव कोणत्या गव्हर्नर जनरलच्या कारकिर्दीत झाला? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लॉर्ड कॅनिंग. प्रश्न क्रमांक पाच, सतीबंदीची चळवळ खालीलपैकी कोणी मुख्य भूमिका बजावली होती? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राजाराम मोहन रॉय. प्रश्न क्रमांक सहा, भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असे कोणास म्हटले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लॉर्ड रिपन. प्रश्न क्रमांक सात, पूर्व घाट व पश्चिम घाट जेथे मिळतात तेथे खालीलपैकी कोणते शिखर आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए निलगिरी. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रातील देहू आळंदी हे तीर्थक्षेत्र कोणत्या नदीकाठावर वसलेले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए इंद्रायणी या नदीकाठावर देहू आळंदी हे तीर्थक्षेत्र वसलेले आहे. प्रश्न क्रमांक नऊ, आज्ञापत्र हा ग्रंथ कोणत्या विषयाचा आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजनीती. प्रश्न क्रमांक दहा, national chemical laboratory N C L कोणत्या ठिकाणी स्थित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पुणे. प्रश्न क्रमांक अकरा, भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कोठे आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अंदमान या ठिकाणी भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी आहे. प्रश्न क्रमांक बारा, नकाशातील पर्वतीय प्रदेश दर्शविण्यासाठी कोणता रंग वापरतात? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी तपकिरी. प्रश्न क्रमांक तेरा, धुळे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात शिवाजीनगर हा सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी साक्री. प्रश्न क्रमांक चौदा, भारतात सर्वप्रथम व्यापारानिमित्त कोण आले होते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पोर्तुगीज. प्रश्न क्रमांक पंधरा, भारताच्या कोणत्या दिशेला बंगालचा उपसागर आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आग्नेय. प्रश्न क्रमांक सोळा, बर्फामध्ये खालीलपैकी काय मिसळल्यानंतर तो वितळण्यास खूप वेळ लागतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मीठ. प्रश्न क्रमांक सतरा, शिवसमुद्रम जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कर्नाटक. प्रश्न क्रमांक अठरा, कोणत्या कवीने गजल हा प्रकार मराठीत रूढ केला? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सुरेश भट.
प्रश्न क्रमांक एकोणीस, महात्मा फुले यांचे मूळ आडनाव काय होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गोरे. आणि आजचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस, बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नाना जगन्नाथ शंकरशेठ. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.